नवदुर्गा माता मंदिर कळसारोहण निमित्त मल्लिकार्जुन मंदिर ते नवदुर्गा मंदिर पर्यंत जलकुंभ यात्रा काढण्यात आली.
जय भारत समाजसेवा नवरात्र महोत्सव मंडळ श्री नवदुर्गा माता मंदिर कळसारोहण निमित्त जलकुंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिर बाळवेसपासून मंगळवार पेठ, कुंभारवेस, जुना अडत बाजार मार्गे नवदुर्ग मंदिरापर्यंत आली. मिरवणुकीत पंढरपूर येथील वारकरी संप्रदायाचे वारकरी सहभागी झाले होते. या प्रसंगी हजारो महिलांनी जलकुंभ घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सिद्धेश्वर नाडार, संजय होमकर, भीमाशंकर पदमगोंडा, संगमेश गुंगे, नारायण सुरवसे, शेखर सुरवसे, बाळासाहेब वाघमोडे, सागर अतनुरे, यशवंत चव्हाण, राजेश हावले, रमेश चव्हाण, यशवंत चव्हाण, महेश बुद्धे, जगदीश होनराव, चंद्रकांत सिंगराल, राजेश हावले, गणेश पांढरे, आशिष दुलंगे, गुरुराज पदमगोंडा, सतीश पारेली, नागेश कोळी, कल्याणराव चौधरी, लखन सुरवसे, प्रशांत धनुरे, दत्ता गांधारे यांच्यासह मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व देवी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ಲಕ್ಷ್ಮೀ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಿನ.
ಶಾಸ್ತ್ರದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೆರ- ನೆರವೇರ್ತಾ ಇದೆ. ಪರಮ ಪವಿತ್ರವಾಗಿರುವಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पूनम होमकर, सौभाग्यवती नडार, सुलोचना हावले, महानंदा कलशेट्टी, कमल हिंगमेरे, सुनीता सुरोसे, राजश्री हावले, अनिता वाघमोडे, आशा होनराव, शैलजा बुद्धे, माधुरी बुद्धे, भाग्यश्री अतनुरे, स्नेहा अतनुरे, वैशाली धनुरे, लक्ष्मी गावडे, प्रीती शेटे, ऋतुजा वाघमोडे, सानिका बुद्धे, निशिगंधा करजगी, अक्षता इंडे, वैभवी गावडे आदींनी परिश्रम घेतले.